दौंड तालुक्यातील प्रशासनाला आली खडबडून जाग. काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष रोहित बनकर यांच्या आंदोलनाच्या इशारानंतर प्रशासनाने घेतली तातडीने दखल. Janaadharnews भिमसेन जाधव. येणाऱ्या काळात लवकरच ब्रिज उभा राहणार. आज प्रशासनाने येऊन पाहणी करून घेतली व मोजमापही करून घेतले. या ब्रिजचे इथून मागचे सगळे ऑडिट रिपोर्ट व सर्व डॉक्युमेंट्स मागून घेतलेले आहेत. तरी प्रशासनाने हे पाहता लवकरात लवकर हे ब्रिजचे काम मार्गी लावण्यास सुरुवात केली आहे.
मोठा रोड होणार आहे. वरून वरून असं जाणार.
रोड असं झाला.
ती मंजुरी हेच काम होईल.
सांगते ती मंजुरी आहे डांबरीची. 15 वर्षात काय डांबरी होईल?
आता त्या दिवशी कोण करून म्हणलं आता परत म्हणजे त्याचे पैसे आले त्या कॉन्ट्रॅक्टर आता ते करणार आहे का? म्हणजे दोन चार कॉन्ट्रॅक्टर बी झाले. एक जणांनी हे केलं, एक जणांनी ते केलं, एक जणांनी खाली खाल्लं, हे तिसऱ्यानीच केलंय. अजून काय झालं हेच माहिती. हा हा 3-4 वर्ष झालं असंच चाललं. हा.